ह्रीं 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 जाप्यतुष्टे हिमरुचिमुकुटे बल्लकीव्यग्रहस्ते मातर्मातः नमस्ते दह दह जडतां देहि बुद्धिं प्रशस्तां। विद्यां वेदान्तवेद्यां परिणतपठिते मोक्षदे मुक्तिमार्गे मार्गातीतप्रभावे भव मम वरदा शारदे शुभ्रहारे। ह्रीं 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 या मंत्राच्या जपाने संतुष्ट होणारी, हिमतुषाराप्रमाणे चमकदार मुकुट असलेली, जिचे हात वीणा वाजवण्यात गुंतलेले आहेत, अशा हे सरस्वती माते, शारदे माते, माझे जडत्व जाळून टाक, म्हणजे माझ्या बुद्धीला चालना दे, तसेच मला उत्कृष्ट बुद्धी दे, चांगली विद्या दे, वेदांत विद्यासुद्धा दे, जिचे पठण हे अत्यंत शुद्ध आहे आणि जी मोक्षदायिनी आहे, अशा हे भगवती आम्हाला मुक्तिमार्गावर ने, जिचा प्रभाव या मुक्तिमार्गाच्याही पलीकडचा आहे, जिच्या गळ्यात शुभ्र फुलांचा हार आहे, अशा हे शारदे माते, हे सरस्वती, मला वर दे।